हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे गुन्ह्याच्या सावल्या. पावसाळ्याच्या सुरुवातीचा एक काळोख संध्याकाळी उतरला होता. मुंबईच्या उपनगरातल्या आर्यन अपार्टमेंटमध्ये कोणी फारसं बाहेर पडत नव्हतं. तिथल्या पाचव्या मजल्यावर राहणाऱ्या रवी पाटीलवर गेल्या काही दिवसांत निरनिराळ्या गोष्टींची कुजबूज सुरू होत्या. कारण एकच, त्यांच्या शेजारीण प्रिया देशमुख 2 आठवड्यांपूर्वी अचानक बेपत्ता झाली होती. प्रिया आणि रवी यांच्यात काही किरकोळ वाद व्हायचे. रवीचे एकटे राहणं, रात्री उशिरा घरी येणं आणि त्याचा थोडासा रागीट स्वभाव, या सगळ्यामुळे इमारतीतील लोकांच्या नजरा त्यांच्यावर वळल्या होत्या. प्रकरणावर पथक नेमण्यात आलं आणि तपास अधिकारी इन्स्पेक्टर अजय चौहान स्वतः तपास पाहत होते. पहिल्या दिवशीच त्यांनी रवीला बोलावलं. "रवी, प्रिया कुठे गेली याचा तुम्हाला काही अंदाज आहे का?" "नाही साहेब. मी स्वतः घाबरलोय. ती चांगली मुलगी आहे. तिला काही झालं नसेल ना?" अजयने त्याच्याकडे एकटक पाहिलं. "तुम्ही दोघांत भांडणं होत होती?" रवीने सुस्कारा सोडला. "हो, पण त्याचं इतकं मोठं कारण नाही." अजय काहीही उत्तर न देता फक्त टेबलावर टकटक करत राहिला. त्या दिवशीपासून रवीवर संशयाची सावली अजून दाट झाली. तपास वाढत गेला तसं रवीची अवस्था बिकट होत गेली. एके दिवशी पोलिसांनी सांगितलं, "प्रियाच्या घरात तुमचा रुमाल सापडला. तिच्या फोनवर तुमच्याकडून 3 मिस्ड कॉल्स. तुम्ही त्या रात्री कुठे होता?" रवी कुठलंही ठोस उत्तर देऊ शकत नव्हता. त्याला आठवत होतं, तो त्या रात्री ऑफिसमधून उशिरा आला होता. पण त्याला पाहिलं असं सांगणारा साक्षीदार नव्हता. लोकांचे कटाक्ष त्याला जिवंतपणी मारत होते. लिफ्टमध्ये त्याला पाहून लोक मागे सरकायचे. तो जेवायला खाली जाताच हसणं थांबत असे. त्याला स्वतःचाही संशय येऊ लागला, मी खरंच कुणाशी बोललो होतो का? मी काही चुकीचं केलंय का? परिस्थिती अशी होती की तो दोषी नसला तरी सगळं त्याच्यावरच जमा होत होतं. एक दिवस असा आला की केस बंद करावी लागेल असं वाटत होतं. पण तेव्हा इमारतीच्या चौकातील कॅमेऱ्यातून एक व्हिडिओ सापडला. प्रियाच्या बेपत्ता होण्याच्या रात्री कोणीतरी काळ्या रेनकोटमध्ये तिच्यामागे जाताना दिसत होतं. रवी नाही, अजय चौहान यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
हे पुरावे नवीन आहेत. आम्ही आरोपीपर्यंत पोहोचू. रवीला थोडा दिलासा मिळाला. पण त्याला असं जाणवलं की या व्हिडिओबद्दल अजय फार उत्साही नव्हता. जणू काहीतरी लपवत आहे. त्याच्या वर्तनात विचित्र ताण दिसत होता. रवीने स्वतःच एक काम केलं. इमारतीच्या वॉचमनशी बोलून प्रियाच्या सामानातला एक जुना नोटबुक मिळवली. नोटबुकच्या शेवटच्या पानावर लिहिलं होतं, आज पुन्हा तो मला पाठलाग करताना दिसला. तो म्हणतो की जर मी त्याला मदत केली नाही तर माझ्या घरच्यांना त्रास देईल. रवी चकित झाला. तो म्हणजे कोण? त्याला पोलिसांकडे जावंसं वाटलं. पण अचानक त्याच्या मनात एक विचार चमकला. प्रियाच्या तक्रारीमध्ये अ. च. अशी दोन अक्षरं वारंवार दिसत होती. हे बघून त्याचा चेहरा पांढरा पडला. अजय चौहान? रवीने धैर्याने एका पत्रकार मैत्रिणीला सगळं दिलं. तिने शोध घेतला आणि काही चकित करणारी माहिती समोर आली. प्रियाने काही महिन्यांपूर्वी एका भ्रष्ट सरकारी व्यवहाराचा पुरावा पाहिला होता. त्या प्रकरणाचा तपास अधिकारी इन्स्पेक्टर अजय चौहान. प्रियाने तिच्या डायरीत नमूद केलेलं अ. च. मला शांत राहायला सांगतो. सगळं तुकड्या-तुकड्यांनी जुळू लागलं. रवीने पोलीस ठाण्यात जाऊन अजयच्या समोर डायरी आणि व्हिडिओ ठेवला. अजयच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच भीती दिसली. तो शांत उभा राहिला आणि मग म्हणाला, खरं सांगतो रवी, प्रिया जास्त जाणून बसली होती. तिने बातमीवाल्यांशी बोलायचं ठरवलं होतं. मी तिला रोखायचा प्रयत्न केला, पण ती माझ्याकडून निसटली. तिचा मृत्यू अपघाताने झाला. अजयचा आवाज कापत होता. आणि मग सगळा संशय तुझ्यावर वळवणं सोपं होतं. काही क्षण तिथं भीषण शांतता पसरली. अजय चौहानला तात्काळ निलंबित करून अटक करण्यात आली. संपूर्ण केस पुन्हा उघडली गेली. रवी जरी निर्दोष ठरला, तरी या काही दिवसांत त्याने अनुभवलेली भीती आणि लोकांचा अविश्वास त्याच्या मनात खोलवर कोरला गेला. एके दिवशी तो प्रियाच्या घराच्या दाराजवळ थांबला आणि म्हणाला, प्रिया, मी तुला ओळखत नव्हतो तेवढं. पण तुझ्या धैर्याने मी वाचलो. तुझा आवाज जरी संपवला गेला, तरी सत्य शेवटी बाहेर आलंच. इमारतीत मात्र आज पहिल्यांदा लोकांनी रवीकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. संशयित म्हणून नाही, तर अन्यायातून वाचलेला माणूस म्हणून.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.